नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी व्यक्ती बेल्हे बांगरवाडी येथे कामासाठी आलेला होता. गजाबा पाटील याने त्याला कामावर ठेवले होते व तुला 10,000 रुपये देतो असे सांगितले. पण किसन सोनवणेने पैसे मागितले, पण त्याला काही पैसे दिले नाही. उलट त्याला बांधून मारहाण करण्यात आली. बिरसा ब्रिगेडला ही खबर लागताच बिरसा ब्रिगेड टीमने कामाचे पैसे 80,000 रुपये त्याला मिळवून दिले. जय आदिवासी, जय जोहार. हा, तुमचं नाव काय म्हणलंय?
किसन.
गाव कोणतं, तालुका?
जिल्हा नंदुरबार, तालुका शहादा.
पूर्ण नाव सांगा.
किसन जगन सोनवणे.
तर काय प्रकरण झालंय तुमच्या भोवती?
तर ते लय मारलं मला, हातपाय बांधून आणि घेऊन गेलं तिथलं.
मग तुमच्याकडे पैसेच नाही का आता काहीच?
मग मोबाईल घेऊन दिले होतं, ते पण घेऊन गेले.
मी त्याने मोबाईल घेऊन दिला तर तो घेऊन गेला?
हा. ते पण नाही.
आणि रात्रीशी मारलं का?
हा, रात्री मारलं होतं.
ते हाताला काय लागले?
बांधलं होतं ते रस्सी.
बांधलेलं?
हा, पाय बांधलं होतं, हात दोन्ही हात बांधलं होतं आणि लई लाता ती
कुठं बांधलं होतं, दाखव पायाला.
हे दोन्ही पाय बांधलं होतं असं असं आणि दोन्ही हात असं बांधलं होतं. नाही, आता हे सगळं सुजलेलं होतं. किसन जगन सोनवणे.
राहणार मूळ गाव?
गाव शहादा, आमचं शहादा.
गाव शहाद्यातलं गाव. गाव गाव
गाव आतलंच मंदाना, शहादा थोडं लांब.